सोन्याचा चमचा तोंडात रोहित पवारांनी लायकी काढली, अमोल मिटकरींचा पलटवार काय? ज्या व्यक्तीने श्रीनिवास काकांच्या विरोधात वक्तव्य केलं त्या व्यक्तीची काय लायकी हे लोकांना माहीत आहे, असं वक्तव्य करत ajitpawar गटातील अमोल मिटकरी यांची रोहित पवार यांनी लायकीच काढलेली होती. यावर अमोल मिटकरी यांनी पलटवार केलेला आहे. माझं पवार घराण्याच्या वादात पडण्याचं काहीच काम नाही, पण मी ajitpawar यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. आता माझी लायकी बालमित्र मंडळाचे अध्यक्ष रोहित पवार हे काढत आहेत. मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, ही माझी लायकी आहे. तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला आहात, त्यामुळे तुम्ही आत्ता पक्षात ajitpawar बनण्याचा प्रयत्न करत आहात, ते कधीही होणार नाही. तुमची पक्षात काय लायकी आहे ते बघा. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून पुढील तीन दिवसात पक्षाची जबाबदारी दिली आहे, असं एक पत्र घेऊन यावं, असं आव्हान मिटकरींनी रोहित पवार यांना दिलं आहे.
तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल आत्ता बोलला, ज्यांनी वक्तव्य केलं श्रीनिवास काकांच्या विरोधात, त्या व्यक्तीची काय लायकी हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलून आम्ही काय वेळ घालवला नाही.
मित्रमंडळाचा अध्यक्ष म्हणतो. आता बोलायला काही नाही आणि मग माझी लायकी काढतात. काय लायकी आहे माझी? शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलो ही माझी लायकी आहे का? की तुमच्यासारखा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो नाही म्हणून मी त्यासाठी लायक नाही? ज्याचं नाव तुम्ही घेतलंय तो व्यक्ती सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलाय. त्याला सांगा, अजितदादा व्हायला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, गाई म्हशीचं शेण दूध काढावं लागेल, मार्केटमध्ये विकावं लागेल, नंतर अजितदादासारखं उत्तुंग होता येतं. आमची लायकी तुम्ही काय काढता? अहो, तुमची लायकी काय आहे पक्षामध्ये? मी तर त्याला स्पष्ट सांगतोय की जयंत पाटील साहेब आहेत तोपर्यंत आपलं एखादं नियुक्तीचं पत्र काढून घे. तुझी लायकी काय हे माझ्यापेक्षा जयंत पाटील साहेब.
Bureau report, S B N Marathi, Baramati.